मी आता सकाळ झाली आहे, शेतात आली. त्यांची मला दिनचर्या बघायची होती. कोणी गाईचं दूध काढतंय. इकडनं रस्ता आहे का? आणि हे जनावरांसाठी बघा पाण्याची काय सुंदर सोय केली आहे त्यांनी, प्लॅस्टिकचं आहे. सगळे सकाळ सगळ्यांची गुड मॉर्निंग आहे. जेवढे कुटुंब तेवढ्या बैलगाड्या आहेत. ओलं का बरं आहे शेत सगळं? हा हा, काय होतं? म्हणजे धुकं का दव? किती मोठे मोठे बैल आहे त्यांचे. अशी जाळी बांधली होती का रात्री यांना? म्हणजे काय टेन्शनच नाही. वा, दूध काढलं गाईचं? तुम्ही इकडे स्वयंपाक केला का रात्री? त्यांनी तिकडे केला. काय केलं होतं रात्री मग? कसली भाजी? अंड्याची. अच्छा, आता चहा ठेवलाय? अरे वा, झाली का झोप? त्या ताईंनी तिकडे केला का संसार त्यांचा? <laughs> वा वा वा, केवढं मोठं झालंय वासरू, तरी दूध पितं ना?
थोडं पाजत असतं.
हिचंच पिल्लू आहे? बापरे. यांचं खाणं चालूच आहे रात्रभर. गुड मॉर्निंग ताई. इथे अजून जाळ्या ठेवलेल्याच आहेत त्या.
हा, एक उरलेली ना ती.
मग आता आंघोळी वगैरे कुठे कराल तुम्ही?
इथंच पाण्यात ठेवून करायचं.
काहीतरी लावून घ्यायचं.
नाही.
असंच विहिरीच्या बाजूला कपड्यांवर.
कपड्यांवर.
बापरे, कोंबड्या त्यांच्या त्यांच्या आल्या का त्या याच्यात?
हा, ते उघडून द्यावं लागतं.
आणि अरे वा, बैलगाडीच्या खाली मस्त पिंजरा. किती छान आयडिया आहे तुमची.
ते करावंच लागत ना काहीतरी सोय, मग त्याची सोय.
ते तर आहे, जगायचं आहे आपल्याला. जो तो ज्याच्या त्याच्या परीने करतो.
कोणता तरी हा, सगळा धंदा करावा लागतो.
रात्री काय केलं जेवण मग?
रात्री मठ डाळ,
मठाची डाळ,
बाजरीची भाकरी.
भाकरी. मग तुम्ही पीठ दळूनच ठेवता ते?
हा, गिरणीवरून दळून आणावं लागत.
हम्म, हम्म. मग खिचडी वगैरे करत नाही?
करतो ना, करतो, पण ह्या पोरांना नाही कपाशी वाटणा पडते.
करतात ना? हा, कष्टाचं काम आहे, बरोबर.
हा, त्याच्यामुळं बाजरीची भाकर केली का मग.
हम्म.
गण कष्ट आहे आमचा. हा धंदा करू नये असं वाटतं, पण काय करावं, त्याच्याशिवाय जेवण नाही.
खरं आहे. हम्म. हे कशासाठी ठेवलंय?
ते पाणी पाज.
ते पाणी पाजायला.
बकऱ्यांना?
हा,
हा.
ओ, सगळं छान छान करून ठेवले, छोट्या छोट्या आयडिया.
हा.
लागतच तिथलं, जेवढं लागतं तेवढं करावं लागतं.
हम्म. हम्म. तुमचं पण घरचं दूध आहे का?
एकच घ्या. नाही, बकरीचं दूध काढावं लागतं.
बकरींचं काढावं लागतं.
अच्छा. नासत नाही का मग त्या चहामध्ये?
नाही.
नाही,
नाही का?
नाही.
लगेच काढायचं आणि टाकायचं.
लगेच टाकायचं. अच्छा.
हम्म.
नाही नासत.
कशामुळे मेल्या त्या एवढ्या मेंढ्या?
पावसामुळे.
पावसामुळं, जास्त पावसामुळं त्यांना सारखी रात्रंदिवस पाऊस,
जास्त पाऊस. कुठे एवढ्या ना किती कुठे साफ.
हां.
मग त्याच्यामुळे या खालच्या खुरी आहेत त्यांच्या, त्या सगळ्या सडून गेल्या.
हां.
त्याच्यावर पुवाचा पाणी वाच.
मग त्यांना काही सोय नव्हती का करायला?
काय करतील काय
सोय आता एवढ्या जित्रा बांधल्या, आम्हाला जंगल नाही तेव्हा सोय कुठून आली?
एवढ्या जनावरांना काय करतील?
आई गं.
एवढ्या जनावरांना असं मातीत त्या गडराने तंगाड, त्या रस्त्याने तंगाड. आता लोकांनी पडतं नाही ठेवले, असे रस्त्याचे गडर त्याला तणनाशक मारून दिलं.
हां. हां, हां, हां.
मग ते पाण्यात ह्या माटीला
जास्त त्याच्यात.
कीड लागले तर.
चिकून त्याने चिखल्या पडून गेले ना.
हां, हां, हां.
एक एक दोन दोन लाखाचे औषधं पाजले,
बापरे!
तरी नाही.
ते कर्ज अजून फिटलं नाही.
तरी नाही.
हे बच्चे आताशी येऊ राहिले तेव्हा हे विकायला कवा येते?
नाही तर दरवर्षी काय.
3 रुपये टक्क्याचा पैसा काढेल तेव्हा ते पैसा कवा सुटेल?
अरे, अरे, अरे! असं 3 रुपये टक्के गव्हर्नमेंट कर्ज नाही देत का तुम्हाला?
नाही.
कशाला आम्हाला दिलं असतं तर आम्ही हे जीवनच कशाला पाळलं असतं? काहीतरी सोय झाली असती ना.
3 टक्क्याने कर्ज गावातनं काढलं सटाण्यावरनं.
हा, गावात ना.
3%, 5%, 2%.
आणि तुम्हाला ते चूक म्हणजे
पहिल्यांदा खूप महाग होते, आता कमी.
आता कमी झालं थोडं.
जास्तीचं पण घेत असतील, तुम्हाला व्यवहार कळत नसेल तर.
नाही, व्यवहार कळतो बरं. मग आपल्याला ऐन टायमाला जित्र जगाडा करता आपल्याला घ्यावंच लागत.
घ्यावं लागतं.
आणि त्याच्यात शेतकऱ्याला सूट होतं तसं आम्हाला सूट होत नाही.
नाही का?
मग आता शेतकऱ्याला काही उपाळलं, काही नुकसान झाली, त्याला
अरे, सावकारी पैसा असतो यांचा.
हां.
भेटतं ना त्याचे
हा.
हो, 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 हो.
पैसे. तसे आम्हाला काहीच भेटत नाही, काहीच भेटत नाही.
काहीच सोय केलेली नाही.
कमीत कमी सरकारने यंदा आम्हाला हे मेंढी करता औषध सुद्धा फुकाट द्यायला पाहिजे होतं ना, ते सुद्धा दिलं नाही.
द्यायला पाहिजे. खरं आहे.
20-20 हजार मेंढ्या घेतल्या, त्याच्यातून 15 मेंढ्या तर मेल्या.
अरे अरे अरे,
20,000ला एक.
15 मेंढ्या मेल्या, आज 3-4 लाखाचे नुकसान झालं आमचं.
20 हजारला एक. पावसामुळं कोणताच धडा नाही, फक्त आता कसं आहे जग बस.
जीवन नाही, आमचं तेच झालं यावर्षी,
फक्त जगत राहायचंय,
म्हणजे बी तुरीन शेती करून
माहिती आहे
जगायचंय खरंय.
काय फायदा,
जगायचंय, काय करावं, त्याला
का? उत्पन्नच नाही यावर्षी.
उत्पन्नच नाही यावं
इलाजच नाही, उत्पन्न खरंच नाही.
काय आता आम्हाला हे रब्बीचं जे येईल याच्यावरच आम्हाला पुन्हा पुढचं पीक लावायचं खर्च.
ते.
तुम्हाला खोटं वाटेल, आम्हाला यावर्षी जर म्हटलं ना जवळजवळ म्हणजे फक्त प्रत्येक शेतात 1-1 लाखाचं नुकसान झालं, करणाऱ्याला पण मला पण. खर्च भरपूर झाला.
मेंढ्या आणि बकऱ्या भांडणं नाही करत पण ना, एकत्र राहतात.
नाही. चहा पिता ना ताई आपण?
नाही, आमचं सकाळीच झालं चहा.
नाही, दुधाच काय नाही पिते,
दुधातच पितो, आम्हाला दुसरा चहा नाही माहिती.
बकरीचं दूध पिता ना,
नाही.
काय माहिती ते कसं लागतं, <laughs> पाहिलं नाही.
लागतं ना, पिऊन पाहिजे
नको, आता सकाळी चहा झाला, आता रे परत, आता संध्याकाळीच.
नाही,
तुम्ही प्या ना.
मग, पिऊन पाहायचं.
तमाखू घेतली, तमाखू घेतली.
आ? नाही नाही, त्यांना सांगते, ताईंना तुम्ही घ्या असं.
आम्ही ते घेणारच आहे बा,
ही काल पिल्ली ना,
<laughs>
तुम्ही प्या म्हणतो.
हे बघा, हे काल आपल्या शेतात आल्यानंतर झालेले बरं पिल्ले.
आम्ही सकाळी 4-4:30ला. हे काल झाले आणि मग कसे काय गोड येते.
दोन याच जागेवर झाले होते.
ए माझ्या सोना, लगेच ओरडायला लागतो तो गाईचं पिल्लू, त्याला सारखं दूध प्यायचं असतं. हे बकरीचे मस्त खेळत राहतात.
तो पण मस्ती किती करतो.
हा मस्त काय. घरटे आहेत अजून, गवत वाढलं भरपूर. इथे असं किती आकडा टाकून वायरला आणि हे लाईटचं कनेक्शन घेतलं यांनी रात्रीसाठी. किती धोकेदायक आहे हे, पण त्यांना पर्याय नाही, त्यांच्यासाठी काही सुविधा नाही आहे. हे तुरीचं झाड शेताच्या किनाऱ्या किनाऱ्याला लावतात. आता या शेंगा अशा छान भरल्या आहेत दाणे. थोड्या दिवसाने हे तोडतील बहुतेक आणि मग सुकवतील आणि मग त्याच्यातनं तुरीचे दाणे आले की त्याची डाळ तयार होईल.
उदय आता 7:30 होत आले. पैसा नावाचा किडा आहे, केवढा गुच्छ आहे यांचा.